कोल्हापुरात रंगला राजकीय रक्षाबंधनाचा अनोखा सोहळा. रक्षाबंधनाच्या सणाच्या आदल्या दिवशी कोल्हापुरात एक अनोखा सोहळा रंगला आहे. राजकीय नेते आणि पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी यांनी एकमेकांना राखी बांधून रक्षाबंधन सण साजरा केला. पोलीस मुख्यालय येथे राज्यमंत्री पंकज भोयर यांना महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी राखी बांधली. तसेच तटकरे यांनी पोलीस अधिकाऱ्यांना आणि महिला पोलीस अधिकाऱ्यांनी मंत्री तटकरे यांना राखी बांधली.
मला आनंद वाटतो की रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला मला ह्या कोल्हापूर शहरामध्ये यायला मिळालं. सकाळी देखील मी जेव्हा महालक्ष्मी मंदिरामध्ये दर्शनाकरिता गेलो तर आमच्या एका कॉन्स्टेबल भगिनीने मला त्या ठिकाणी राखी बांधली आणि आता पूर्वसंध्येला या ठिकाणी आढावा घेतल्यानंतर आमच्या निर्भया पथकाच्या इतर संबंधित पोलीस विभागाच्या ज्या कर्मचारी अधिकारी होते त्यांनी देखील रक्षाबंधन या ठिकाणी. आणि विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे याच्याकरता आमच्या महाराष्ट्र शासनाच्या महिला व बालकल्याण मंत्रीच्या अदितीताई त्या देखील उपस्थित आहेत.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.